वटपौर्णिमेच्या सर्व सुहासिनींना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपल्या हिंदू धर्मातला सगळ्यात महत्त्वाचा आणि सुहासिनींचा सण म्हणजे वटपौर्णिमा. आज आपण बदलापूर पश्चिम विभागामध्ये शिवमंदिर तलावाजवळ असलेल्या वटपौर्णिमाचा वृक्ष जिथे आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. इथे धूमधडाक्यामध्ये खूप सुंदर अशा पद्धतीने वटपौर्णिमेची पूजा जी आहे आपण बघत आहात, महिला करत आहे. खरं तर सात शृंगार करून सावित्रीने आपल्या पतीसाठी केलेली हे व्रत आणि ही पूजा आपल्या सुहासिनी इथे अगदी छानरित्या निभावत आहे. जर आपण बघितलं तर जन्मोजन्मी सात जन्मी हाच पती मिळू दे अशीच परमेश्वराकडे मागणी करत आहे. आज आपण छान अशा उखाणे आणि नवीन नवीन उखाणे आपल्याला आज या लाईव्हच्या द्वारे ऐकायला मिळणार आहेत. वटपौर्णिमेची विधी जर आपण बघितलं तर आपल्याला खूप अशा विधी छान बघायला मिळतात. आपण बदलापूर पश्चिम विभागामध्ये आहोत. विविध ठिकाणी बदलापूर शहरामध्ये बघितलं, विविध ठिकाणी बदलापूर शहरामध्ये वटवृक्ष आहे आणि वटपौर्णिमेच्या सर्व ठीक आहे, ओके. तर अर्थात आता आपण सगळ्या ज्या महिला आहेत तिथे जमलेल्या त्यांच्याकडनं उखाणे ऐकणार आहोत आणि त्यांना आपण छान छान अशी आज बक्षीस सुद्धा देणार आहोत. तर काही महिला दिसत आहेत आपल्याला इथे, त्यांच्यापासून आपण सुरुवात करूया. खरं तर आज फोटोशूट, रील शूट प्रचंड सगळ्यांच्या स्टेटसला आपल्याला तेच बघायला मिळणार आहे. काय काय नाव आपलं?
मनाली.
मनाली. किती वर्ष झाले लग्नाला?
5.
5 वर्ष झाले.
हा.
अरे वा, काय नाव हसबंडचं?
सनी.
मग आता उखाणा होऊन जाऊ द्या, पहिला उखाणा तुमच्यापासून. नाही, 5 वर्ष झाले तरी नाही. हा, काकी बोलतील. काकी, आम्ही गिफ्ट पण देणार आहोत, छान छान गिफ्ट आहेत आज. काकी, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
30.
30 वर्ष. मग तरी उखाणा घ्यायला लागतं. होऊन जाऊ द्या, पहिला उखाणा आपले बदलापूरवरती. काय नाव बोलत आपलं?
संगीता.
संगीता. तर संगीता मावशी, संगीता ताई आपल्या सोबत आहे.
काही बोला, काही बोला.
मावशी नाही वाटत तुम्ही, ताईच बोलूया.
बाई, मावशी वाटणारच मी का तर मला 3 नातुंडे.
नाही वाटणार. अरे बापरे, 3 नातवंड.
3 नातवंडे.
छान. तर एक छान उखाणा आणि ते महादेवाच्या पिंडेला ते नको उखाणे, नवीन काहीतरी छान उखाणे ऐकायचे आम्हाला आता.
नाही, आमच्याकडे जुने दुकान आहे आमचे.
चालेल, हरकत नाही, सुरुवात करूया.
आठवण करू द्या.
आठवत आहे तुमच्याकडे संग्रह असेल ना आता एवढ्या वर्ष?
उमराच्या झाडाखाली नाही, वडाच्या.
चालेल चालेल, हरकत नाही.
थांबा थांबा थांबा, 2 मिनिटं.
हा,
सगळं विसरून गेले बघ.
विसरून गेलात? जे आठवेल ते बोला, हरकत नाही. लवकर लवकर, आम्हाला बक्षीस पण द्यायची तुम्हाला. पहिला उखाणा ऐकायचा आहे आम्हाला सगळ्यांना. अरे बापरे, तुम्ही एवढे लाजताय तर नवीन नवरींचं काय होणार?
लय आठवू द्याला, कधी घेतलं नाही, म्हणजे बरेच वर्ष झाली.
काय एवढे वर्षात नाही घेतली?
संक्रांतीलाच घेतो ना आम्ही, म्हणून काय
ठीक आहे, चला पटकन लवकर.
उमरत काय घेऊ मी पण दिसत नाही. नाही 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 आठवलं
घ्या, कुठलंही झाड घ्या, आम्हाला चालेल. पिंपळाचं घ्या, वडाचं घ्या.
आम्हाला का
नाही, ठीक आहे, चला तुम्ही या, हरकत नाही.
सध्या तुम्ही या.
काय नाव आपलं?
माझे नाव मनीषा.
मनीषा मॅडम, एक छान उखाणा, पहिला उखाणा आहे आपले बदलापूरवरती, तर एक छान उखाणा होऊन जाऊ द्या ना.
वटपौर्णिमेला फेरे मारले सात, वटपौर्णिमेला फेरे मारले सात, विष्णुराव पत्नी पती लाभो आयुष्यभरांची साथ.
अरे वा, कुठे आहेत सर? कुठे आहेत? ड्युटीवर आहेत सध्या?
ऑफिसला हा, विद्याविहार.
तर कुठे जातात ते ड्युटीला?
विद्याविहार.
विद्याविहार. मग तुम्ही जर बघत असाल तर कमेंट करा. विष्णू सर नक्कीच खूप छान असं त्यांनी नाव घेतलेलं आहे. आपण गिफ्ट सुद्धा देणार आहोत, तर पहिला गिफ्ट देऊया आपण मॅडमला आता. खूप छान, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो अशीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. मॅडम आपण या पुढे, तुम्ही पण या. किती वर्ष झाले लग्नाला?
मला 32.
32 वर्ष झाले. अरे वा, छान.
नातू नातनी.
तर मग नातू नाती सगळे आहेत. कुठे राहतात? बदलापूरमध्येच राहतात आपण?
बदलापूरचे इथे चिखलोली.
चिखलोलीला राहतात. ठीक आहे, तर एक छान उखाणा ऐकायचा आहे आम्हाला इकडे बघून. कुठे आहेत सर? कुठे आहेत ते सांगा पहिले. सर कुठे आहेत?
सर म्हणजे इथे मुलगा असतो, डॉक्टर आहे मुलगा.
हा, सोबत आलेत का? हा, नाही, लाईव्ह बघत आहेत ते की इथे आहेत जवळपास कुठे?
नाही, इथे नाही.
इथे नाही आहेत ना? ठीक आहे, मग लाईव्ह द्वारे त्यांना उखाणा त्यांच्यासाठी छान.
हो का?
जास्त वेळ नाही, लवकर आपल्याला सगळ्यांचे घ्यायचे. हा,
वसंत ऋतूत कोकिळा करते कुंजन, वसंत ऋतूत कोकिळा करते कुंजन, सुधाकर रावांच्या प्रीतीचं मी करते पूजन.
अरे वा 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 वा, खूप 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 सुंदर. तुम्हालाही बक्षीस देणार आहोत आम्ही, एक दोनच मिनिटं. हा, आपण सांगा किती वर्ष झाले लग्नाला?
4 वर्ष झाले ते.
4 वर्ष झाले.
हो.
नवीन नवरी आहात. ठीक आहे, 5 वर्षापर्यंत आपण नवीनच असतो. <laughs> काय नाव बोललात?
प्रियंका आबाळे.
प्रियंका मॅम. तर सर कुठे आहेत? नवरोबा कुठे आहेत?
ते घरी येतात.
घरी आहेत.
हो.
मग त्यांना नक्कीच लाईव्ह द्वारे आपण उखाणा ऐकूया. ठीक आहे.
कुठल्या चॅनलवर?
वटपौर्णिमेचे व्रत मी मनापासून करते. स्वप्नील रावांसाठी मी दीर्घायुष्य मागते.
अरे वा, खूप खूप सुंदर. अतिशय छान छान उखाणे आज आपल्याला ऐकायला मिळणार आहे. मी गिफ्टची थैली, पिशवी जी आहे ती माझ्या हातामध्ये घेते, बॅग जी आहे ती, कारण हे संपूर्ण याच्यामध्ये गिफ्ट आहेत आणि कदाचित हे बघितल्यावरती तरी आपल्याला छान छान नावं ऐकायला मिळतील. तर तुमच्यासाठी
Thank you.
अशाच राहा, आनंदी राहा.
वटसावित्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. अजून कोण कोण?
लावू शकते?
हो, लावू शकतात. तर मला उखाणे ऐकायचे आहेत जास्त, त्यामुळे आपण पुढे येऊया. मॅडम, आपण बोलणार? उखाणा घेणार?
हा.
अरे वा, चला.
उमराच्या झाडाखाली,
हा,
उमराच्या झाडाखाली काय महादेवाची काय सावली, काशीनाथ नावांचं नाव घेते धन्य ती माऊली.
थोडस मोठ्याने घ्या ना, एवढे लाजतात अजून नाव घ्यायला.
काय उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, काशीनाथ रावांचं नाव घेते धन्य ते माऊली.
अरे वा, खूप खूप सुंदर. घ्या तुम्हाला एक गिफ्ट त्याच्यातलं. मस्त. अरे या,
तुम्हाला वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद, तुम्हाला पण शुभेच्छा. बोला, छान उखाणा घ्या, तिकडे बघा आणि मोठ्याने.
आजची तारीख आहे 10. आजची तारीख आहे 10. कल्पेश रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
अरे वा, पण हे काय कॉम्बिनेशन नाही जमलं.
काय?
अजून एक नाव ऐकायचं आम्हाला. आजच नाव घेणार आहात म्हणून दोन दोन तीन तीन होऊन जाऊ दे.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून.
ते नाही, अजून दुसरं. त्या म्हणतील मी कुठून भेटली यांना.
नाही, असं
छान छान मस्त नाव येतात तुम्हाला फास्ट. बोला.
कन्फ्यूज केलं तुम्ही.
ठीक आहे, साधं पण चालेल. बरं, नाव घ्या फक्त सरांचं,
कल्पेश राव.
तिकडे बघून.
कल्पेश राव.
छान लाजतात. कुठे असतात कल्पेशराव? आहे तिथे जवळपास?
ठीक आहे.
कुठे आहेत? अरे बापरे, या तुम्ही इकडे. आज खूप कमी जे नवरोबा आहेत, पतिदेव आहेत, ते इथे असणार आहेत, कारण सुट्टी घ्यायला लावली का तुम्ही स्पेशल तुमच्यासाठी?
हो.
किती वर्ष झाली बोललात लग्नाला?
2 मंथ. 2 मंथच झाले
दोन महिनेच झाले. नवीन नवरी आहात ना मग खूप खूप उखाणे सांग. आता तुम्ही घ्या यांच्यासाठी एक उखाणा. काय नाव? कल्पेश राव ना?
कल्पेश.
हा, कल्पेश सर, एक उखाणा घ्या मॅडमसाठी. शिकवलेत का उखाणे?
हा, येतात त्यांना.
शिकवलेत? येतात का? बोला लवकर, वेळ नाही घालवायचा. मस्त उखाणा घ्या.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, दारात पडला ऊन, आरतीचं नाव घेतो. नाही, सॉरी, एक मिनिट, रिकॅप होईल ना?
हा, होईल ना.
ठीक आहे. सूर्य उगवला, प्रकाश पडला, दारात पडला ऊन, अनिताबाई माझी आई, आरती झाली तिची सून.
अरे वा, आईला पण राग नको आणि सुनेचं पण नाव आलं. खूप छान. तर सरांसाठी पण एक गिफ्ट आहे आपल्याकडे.
Thank you.
अशीच सुखी ठेवा आमच्या ताईंना. छान मस्त. तर आपण एक थोडस बघूया, सगळ्या खूप सुंदर सुंदर इथे नटलेल्या आहेत जर आपण बघितलं तर. आणि हाच तो सण असतो जेव्हा हक्काने महिला नवीन साडी घेतात, ज्वेलरी घेतात, शॉपिंग करायला मिळते. तर आता सगळ्याच कॅमेऱ्यामध्ये यायला पाहिजे जर आपण बघितलं तर. साज शृंगार करून खूप सुंदर आज वातावरण खरं तर इथे वाटतं आहे.
तिकडे पण बसले आहेत काही जणी, आपण तिकडे पण जाणार आहोत लवकरच. नवीन नवरी शोधतोय आपण, एक नवीन नवरी आपल्याला भेटलेली आहे, अजून काही बघूया आपण. तुम्ही सुद्धा कुठून बघत आहात हा लाईव्ह ते सुद्धा नक्कीच सांगा. आणि तुमच्या परिसरामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही यायला पाहिजे तर ते सुद्धा नक्कीच आम्हाला कमेंट सेक्शनच्या द्वारे सांगा. अजून आता तर वटपौर्णिमेचा सण सुरुवात झालेली आहे, अजून खूप वेळ आहे, तर आम्ही नक्कीच येऊ तुमच्याकडे सुद्धा. चला आता आपण पुढे जाऊया काही महिलांकडून अजून आपण आता <laughs> नाही. आजचा हा लाईव्ह तुम्हाला कसा वाटतो आहे कमेंट सेक्शनच्या द्वारे नक्कीच सांगा. अरे वा, कुठे मम्मी तुझी? ठीक आहे, थांब एकच मिनिट दे मला, तुझ्या मम्मीला उखाणा घ्यायला लावणार आहोत आपण. आज खरं तर हक्कानी सगळ्यांनी यायचं आहे, ज्या पण सुवासिनी आहेत त्यांनी. आणि जर तुमचेही हस्बंड कुठे बाहेर गेलेले असतील, ड्युटीवर असतील ना, तर त्यांना हा इथून आपण उखाणा जो आहे ते ऐकायला मिळणार आहे. काय नाव आपलं?
पिनल भोसले.
खूप छान वाटलं. कुठे आहेत आपले हस्बंड, कुठे गेलेत आता सध्या?
आता जरा हो,
जवळपास का? अरे वा, मला वाटलं ड्युटीवर आहे की काय.
नाही, ड्युटीवरून आले, पोलीसमध्ये आहेत.
ओके, तुमच्या मग छान आहे, तुम्हाला खूप प्रेम करतात ते, तुमच्यासाठी एवढ्या लवकर आले तिथे.
हो.
तर होऊन जाऊ दे एक छान उखाणा.
गुलाबाचे फुलं दिसायला ताजे, अरुणचं नाव घेते सौभाग्य माझे.
वाव, खूप सुंदर. तुम्ही खरंच खूप प्रेम करता त्यांच्यावर. तुमची नथ पण आम्ही बघितली. आहो, काय नाव त्यांचं नाव आहे का?
हो, नाही आहे.
आहो. एक गिफ्ट घ्या तुम्हाला.
Thank you.
हा, ते जेंट्स आहे, दुसरं घ्या आहोंसाठी. खूप छान, धन्यवाद. हा या ना मग, नक्कीच या, ज्यांना नाव घ्यायचंय त्यांनी या आज.
माझं नाव आरती सरगर.
किती वर्ष झाले लग्नाला?
2 वर्ष.
2 वर्ष झाले. अरे वा, मग नवीनच आहात अजून. चला होऊन जाऊ द्या नाव.
यंदाची तारीख आहे 10 जून. समाधान रावांचं नाव घेते, सरगर घराण्याची सून.
वा, खूप खूप सुंदर. चला गिफ्ट घ्या तुम्हाला पण. ते जेंट्स आहे, दुसरं घ्या. हा चालेल. तर तुम्हाला हा लाईव्ह कसा वाटतो आहे कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा नवीन नवरी असाल तर एक छान सुंदर असा उखाणा कमेंट सेक्शनद्वारे तुम्हीही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून लिहा आणि तुमच्या आहोंचं नाव त्याच्यामध्ये घ्यायला विसरू नका. खूप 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 सुंदर, खूप छान वाटतं आहे. आज आपण थोडंसं त्या साईडला जाऊया, तिथून सुद्धा काही महिला येत आहेत.
थांबा, आपण तुमच्याशी बोलूया. काय नाव आपलं?
अदिती.
किती वर्ष झाले लग्नाला?
11 वर्ष.
11 वर्ष झाले. मग नाव एक उखाणा होऊन जाऊ द्या छान, नवीन नवीन मस्त छान.
एक ज्योती दोन मोती, संचितराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
अरे वा, कुठे आहेत संचितराव? कुठे आहेत सध्या?
ते आता घरी.
घरी आहेत. मग आता घरी गेल्यावर बघणार ते तुमचा उखाणा तुम्ही घेतलेला.
हो का?
तर एक गिफ्ट घ्या तुम्हाला याच्यातून. तेच घेतात सगळं, माहित ना, ते जेंट्स आहे.
हो का?
दुसरं घ्या. चला तुम्ही पण. काय नाव आपलं?
सुरेखा.
सुरेखा मॅडम, किती वर्ष झाले लग्नाला?
35 वर्ष.
35 वर्ष. एक नवीन छान वेगळं काहीतरी नाव घ्या.
खंडोबा राया आंबे माते वंदन करते तुला, रोहिदास रावांच्या आयुष्यात अखंड सौभाग्य दे मला.
वा, खूप सुंदर. चला घ्या. तर आज सगळ्यांनाच गिफ्ट, कोणताही घ्या, कोणताही घ्या.
कोणतं असू दे, काय नाही, आता जे आलं ते.
हा, बोला आपण नाव डायरेक्ट उखाणा. किती वर्ष झाले लग्नाला?
डायरेक्ट माझ्या लग्नाला 30 वर्ष झाली.
30 वर्ष झाले. कुठे राहतात?
हो.
बदलापूरमध्येच राहतात?
हा, इथे सरोदयमध्ये.
मध्ये. काय आवडतं सगळ्यात जास्त नवरोबाचं? काय आवडतं तुम्हाला जास्त? बोलतात, रागवतात, भांडण करतात?
नाही, रागावले तरी छान वाटतं, तर सगळ्याच गोष्टी खूप छान वाटतात.
नाही, कॅमेरा चालू आहे. <laughs> खरंच.
हो, नाही म्हणजे असं छान वाटतं, असं काय मस्त. हो,
किती वेळा भांडण करतात दिवसातून?
होते कधीतरी.
कधीतरी, कधीतरी. चला आता उखाणा घेणार आहात, गिफ्ट मिळणार आहे म्हटल्यावर छान उखाणा घ्या.
काश्मीरच्या पठारावर गुलाबाची शेती, राजेशराव पती मी त्यांची सौभाग्यवती.
बापरे, काश्मीर पर्यंत कधी कुठे कुठे गेलात फिरायला? कुठे कुठे गेलात?
फिरायला याला तिरुपती बालाजी, वाराणसी आणि हो, आणि राजस्थान वगैरे फिरून आलो आम्ही.
हा, गेले आहात एवढ्या ठिकाणी? अरे वा. हो, ठीक आहे. चला एक गिफ्ट तुम्हाला
कुठल्या साईडचे?
या साईड हे सोडून. हा ठीक आहे, मी हातात ठेवते. ओके, धन्यवाद. तर मग आता कोणाकोणाची किती भांडण होतात ते आपण बघूया, तेच विचारूया आपण आता. आवाज वगैरे सगळ्यांना ओके येतो आहे का? कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगत चला. आवाज वगैरे येतो आहे का तेही सांगा. इकडेही आपल्याला काही फोटोशूट सुरू आहे ते दिसत आहेत, ते बघूया आपण. ए बाबा व्यवस्थित घे रे बाबा, आज थोडं व्यवस्थित घे. तर कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही सांगत चला तुम्हाला आजचा लाईव्ह हा कसा वाटतो आहे. आपण हेडिंग नाही टाकली आहे का आज? हरकत नाही, आपण लाईव्ह आहोत आता सध्या आणि वटपौर्णिमेच्या सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा. इकडे काही नवीन नवरी आहेत आणि सगळ्यात महत्वाचं जर आपण बघितलं, तुम्ही कुठल्या विभागातून हा लाईव्ह बघत आहात ते सांगा.
अरे वा, इकडे एक सुंदर मॅडम दिसत आहेत आपल्याला. खूप सुंदर. काय नाव आपलं?
दीपाली महितकर.
दीपाली मॅडम, किती वर्ष झाली लग्नाला? मी बसू?
22 वर्ष. हो हो,
वा मस्त. तुमची साडी पण खूप सुंदर आहे, कॉम्बिनेशन खूप छान आहे, खूप सुंदर दिसतंय. किती वर्ष बोललात?
22 वर्ष.
22 वर्ष झाली लग्नाला?
हो.
खोटं बोलू नका.
नाही, बरोबर आहे.
अरे वा, तरी यंग आहात. काय राज आहे एवढं यंग आहात तर?
मेंटेन ठेवले स्वतःला.
बाबा, सर तुम्हाला जास्त काम नाही करू देत वाटतं, स्वयंपाकात पण मदत करतात.
हा, भरपूर प्रेम आहे. हो मग नक्कीच.
खरंच? वा, म्हणजे किती लग्नाच्या आधी पण उपवास केलेले का वटपौर्णिमेचे?
नाही, तेव्हा नाही केले. नवरा भेटल्यावर ते करते.
छान. काय करतात सर, काय करतात?
MSCB मध्ये.
MSCB मध्ये आहेत. वा मस्त. कुठे आहेत सध्या आता ते? कुठून लाईव्ह बघतायत? घरी असतील?
हो,
घरी असतील. मग एक उखाणा त्यांच्यासाठी छान.
इतके वेळेत
हो चालेल, कुठलाही चालेल. हा,
आठवलं.
22 वर्ष ना?
हो,
अरे वा, 22 वर्षात लवकर आम्हाला अजून जायचं आहे पुढे.
वटपौर्णिमेचा सण हा नाही आठवणार,
लग्नाच्या दिवशी कुठला उखाणा घेतला तोही चालेल आम्हाला.
तो पण नाही आठवणार.
और 22 वर्ष झाले.
आता उखाणे घेत घेत 22 वर्ष नाही ना काढलेत, संसार करत करत काढले.
कुठली अशी गोष्ट आहे जी नवरोबाची आवडत नाही आपल्याला? एखाद
जेवण खूप कमी करतात.
जेवण कमी करतात. बारीक आहेत का ते खूप? ओके, मग यांच्या आहोंना आपले बदलापूर तर्फे रिक्वेस्ट आहे मॅडम तर्फे की तुम्ही खूप खूप जेवण करा.
जेवण करायचं, कारण काम खूप असतं त्यांना.
बरोबर. काय आवडतं त्यांना जेवणात?
आणि हो
MSCB मध्ये आहे. तर मग लाईट गेल्यावर आम्ही त्यांना फोन करायचे का सगळ्यात जास्त?
हो, पण ते अंबरनाथ मध्ये,
बदलापूरचे शोधावे लागतील आपल्याला.
MIDC मध्ये ते
मग ते नाव घेऊन जाऊ त्यांचं, फक्त नाव घ्या.
गजानन.
असं नाही काहीतरी खूप आवडतात असं काहीतरी बोला. हा? किंवा तुम्ही खूप छान जेवण करत जा असं काहीतरी छान बोला त्यांना आज.
ते तर बोलून बोलून थकले, आता काय त्याच्यावरती बोलायचं.
<laughs> मस्त, ठीक आहे, हरकत नाही. आपण बोलणार? नाव घेणार आपण? उखाणा घेणार एखादा? आठवत नाही? अरे बापरे, उखाणे आठवत नाहीये. चला, आपल्या निमित्ताने कमीत कमी उखाणे तरी सगळ्यांना लक्षात राहतील. तर एकच नवीन नवरी मिळाली आपल्याला. अजून नवीन नवरी शोधतो आहे आपण. बघूया आता इकडे कोणी आहे का. नवीन नवरी आहे कोणी? किती वर्ष झाले? किती वर्ष झाले लग्नाला? 7 वर्ष. तुमच्या लग्नाला? 4 वर्ष. ठीक आहे ना, असू द्या, हरकत नाही. उखाणे घ्या चला, एक एक उखाणा होऊन जाऊ दे. बाप्पा, 4, 5, 6 वर्ष झाले तरी नाही उखाणा आठवते. कुठे आहेत हसबंड? इथे लाईव्ह कुठून बघतायत? ड्युटीला आहेत, घरी आहेत?
ड्युटीला आहेत, ड्युटीला आहेत.
मग एक तर उखाणा बनताय ना, ऐकलं पाहिजे त्यांनी. आणि त्यांना सांगा कमेंट करा उखाण्यावर कसं वाटलं.
ओके.
चला घ्या उखाणा.
लवकर लवकर.
नाव घ्या नाव घ्या, हा कुठला कायदा?
अरे वा,
नाव घ्या नाव घ्या, हा कुठला कायदा? मी नाव घेतलं तर तुमचा काय फायदा?
व्ह्यूज येतील आम्हाला. बरोबर आहे ना? बघा, राईट राईट, व्ह्यूज येतील आम्हाला तुमचा उखाणा बघून. चला, खूप छान.
संसार आहे दोघांचा, दोघांनी मिळून सावरायचा. मी करीन पसारा, दत्तूरावांनी आवरायचा.
मस्त, हा ग्रुप खूप छान आहे, मस्त, एक नंबर आहे. काय नाव त्यांचं बोललात?
दत्तू.
ते आवरतात का पसारा घरातला?
हो, आवडतात, मला मदत करतात ते.
हो ना, म्हणून तुम्ही
कुठल्याच गोष्टीला झालं तरी मदत करतात.
पूर्ण MSCB group आहे का? बघा, लाईट गेल्यावरती सगळ्यात पहिले याच्यावरतीच कमेंट करा सगळ्यांनी. बदलापूरचेच आहात की बाहेरचे आहेत? अंबरनाथ. चला, अंबरनाथचे का असेल, हरकत नाही. हा, तुम्ही घ्या उखाणा.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, संदीपरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांपुढे.
अरे बापरे, एक घर संसारच आहे, एक पसारा आवरायचं, एक चांदीची वाटी. तुम्ही काय घेणार? चांदीचा दिवा वगैरे?
वेगळ्याच घेते थांबा. इतिहासाच्या पुस्तकावर 67 रायगडचे स्थान, रोहित रावांचं नाव घेते, त्यांच्यामुळेच मला मिळतो हळदी कुंकवाचा मान.
वा, खूप खूप सुंदर. तर हा MSCB चा ग्रुप आहे, बदलापूरकरांना लक्षात ठेवा. काही पण असलं तर लगेच या व्हिडिओच्या खाली कमेंट करायची आहे. शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. ठीक आहे, धन्यवाद. तर आता आपण दुसऱ्या लोकेशनला जाऊया कुठेतरी, तिथे जाऊया थोडा वेळ. तिथे पण एक झाड आहे आणि मग थांबूया. दे ना माझ्याकडे हातात. तर गिफ्ट आज मी हातातच घेऊन फिरते आहे. तुम्हाला हा लाईव्ह कसा वाटतोय ते सुद्धा नक्की सांगा. जर तुम्हालाही वाटत असेल की आम्ही तुमच्याही परिसरामध्ये आज यायला पाहिजे तर तेही सांगा. आपण हा लाईव्ह झाल्याच्या नंतर आपण आता दत्त चौक जो आहे त्या ठिकाणी जाऊया आणि त्यानंतर तुमच्या कुठल्या कुठल्या विभागांमध्ये वडाचे वृक्ष आहेत ते आम्हाला कमेंट सेक्शनच्या द्वारे सांगा. मग आम्ही तिथेही नक्कीच येऊ, कारण आज इतक्या छान छान आपल्या सगळ्या महिला नटलेल्या आहेत, सुहासनी नटलेल्या आहेत, तर त्यांना कमीत कमी कॅमेरामध्ये यायला पाहिजे सगळ्याच्या सगळ्या. त्यामुळे थांबायचं. तिथे पण आहे एक वडाचं जे वृक्ष आहे ते, पण आपण कितीतरी ठिकाणी जाणार, म्हणून आपण आता थांबूया ह्या लोकेशनवरती. आता आपण जाऊया दत्त चौकामध्ये किंवा अजून कुठे वडाचं वृक्ष आहे तुम्ही सुचवा, आपण त्या ठिकाणी येऊ आणि तुम्हाला खूप सारे बक्षिस आपण देणार आहोत. मात्र तुम्हाला उखाणे घ्यावे लागतील. तत्पूर्वी 1-2 मिनिटं थांबा. आपल्याला इथे दोन पतिदेव दिसत आहेत, दोन पुरुष दिसतात, आपण त्यांना पकडूया. जर त्यांनी लाईव्ह मध्ये नावं घेतली तर ते आपल्याला बघून तिकडे जात आहे, पण आपण थांबवूया त्यांना. कोणासोबत आलायत?
मॅडम आहेत?
मॅडम आहेत ना.
काय नाव मॅडमचं?
वैशाली.
किती वर्ष झाले लग्नाला?
5 वर्ष.
5 वर्ष. तर मॅडमचा कुठला स्वभाव नाही आवडत तुम्हाला? हा, लक्ष ठेवतायत तिथून. कुठला स्वभाव नाही आवडत?
भरपूर येतं सर, मॅडमचं नाही आवडत आम्हाला. आता काय काय सांगणार.
एक एक सांगा कुठलाही. कुठले आहात आपण?
जळगावचा आहे मी.
जळगावचे आहात. मग कुठला स्वभाव नाही आवडत मॅडमचा?
हम्म.
शॉपिंगला खूप नेतात, खायला प्यायला खूप पाहिजे असतं, पसारा आवरत नाही.
नाही नाही, तसं काय नाही. नॉर्मल नाही, तसं पण नाही काही.
नाही, मग काय दुसरं काही?
सगळं.
भांडण खूप करते.
हा, भांडण.
भांडण खूप करते <laughs> मॅडम. अश्विनी मॅडम भांडण खूप करते.
वैशाली, वैशाली.
चला एक उखाणा होऊन जाऊ द्या मॅडम.
खाना.
हा.
ते आमच्या जळगाव पॅटर्न तिकडचं सांगतो.
हा.
चांदीची सायकल, सोन्याचं सीट, चाल ग वैशू डबल सीट.
अरे बापरे. वैशू आहेत का?
हा, वैशाली.
Vaishali, sorry sorry, Vaishali madam. छान. परत एकदा, एकदा जोरात.
चांदीची सायकल, सोन्याचं सीट, चाल ग वैशू डबल सीट.
ठीक आहे, आता वैशू बघूया आपण नेमकं कोण आहेत तर. वैशू, वैशू, वैशू या इथे आहेत. वैशू मॅडम, इथेच एक उखाणा होऊन जाऊ द्या, दर्शकांना बघायचं आहे. खूप छान सरांनी उखाणा घेतलाय आता, तर तुम्ही पण एक होऊन जाऊ द्या. चालूच याच्यात.
थांबा थांबा, मला आठवावं लागेल.
अरे बापरे, आठवण करावं लागेल. हरकत नाही. तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्कीच आहे. चला, आणि आम्ही आता कुठल्या विभागामध्ये यायचं आहे ते सुद्धा तुम्ही सांगा. तुमच्या ठिकाणी कुठे वृक्ष आहे का, वडवृक्ष आहे का ते सुद्धा सांगा. चला, बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली. धन्यवाद.